नमस्कार मित्रांनो, मी tejashree ketkar 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. या आपल्या चॅनेलवर आम्ही विवाह विषयक अनेक व्हिडिओज पब्लिश करत असतो. त्यात अनेक वधूवर मेळावे, विवाह संदर्भातील महत्त्वाच्या गोष्टी, त्याचबरोबर अनेक विवाह संस्थांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्येच अशाच एका वधूवर मेळाव्याची माहिती मी तुम्हाला देणार आहे. पण त्याआधी आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. हा मेळावा कोणासाठी आहे, तो कोणत्या संस्थेने आयोजित केलेला आहे, तो किती तारखेला आहे, त्याची वेळ काय आहे, स्थळ काय आहे, अशी सगळी माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment जरूर सबस्क्राईब करा. वधूवर परिचय मेळावा कुणबी समाजातील वधूवरांसाठी आहे. त्यामुळे कुणबी समाजातील वधूवरांनी जास्तीत जास्त संख्येने या वधूवर परिचय मेळाव्यात सहभाग दर्शवा आणि लग्न जुळण्यासाठी आपल्याला मिळालेली ही जी सुवर्ण संधी आहे त्याचा जरूर लाभ घ्या. कुणबी समाजोन्नती संघ मुंबई संलग्न कुणबी विवाह सल्लागार मंडळाच्या विद्यमाने या वधूवर परिचय मेळाव्याचे आयोजन करण्यात आलेले आहे. आपण जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्याला उपस्थित राहा आणि त्याचा लाभ घ्या. या मेळाव्याची वेळ आहे दुपारी 4 वाजता. त्यामुळे मेळावा सुरू होण्यापूर्वी किमान 15 मिनिटे आधी कार्यक्रमस्थळी तुम्ही जरूर उपस्थित राहा, जेणेकरून तुमची आणि आयोजकांची गैरसोय होणार नाही आणि मेळावाही योग्य पद्धतीने संपन्न होऊ शकेल. हा मेळावा मुलुंड पूर्व मुंबई येथे आयोजित केलेला आहे. या मेळाव्याचे स्थळ आहे कुणबी विद्यार्थी वसतिगृह, डॉक्टर आंबेडकर नगर, मौजे मुलुंड, सर्व्हे क्रमांक 121, 123, 90 फीट रोड, मुलुंड पूर्व, मुंबई 81. या मेळाव्याचे वैशिष्ट्य म्हणजे या मेळाव्यात सहभागी होणाऱ्या वधूवरांसाठी तसेच त्यांच्या पालकांसाठी तज्ज्ञ डॉक्टरांचे, त्याचबरोबर ज्योतिषशास्त्र अभ्यासकांचे आणि इतर मान्यवरांचे मार्गदर्शन लाभणार आहे. त्यामुळे कुणबी समाजातील वधूवरांनी जास्तीत जास्त संख्येने या मेळाव्याला आपली नावनोंदणी करा आणि या मेळाव्याचा लाभ घ्या. कुणबी समाजातील वधू आणि वरांनो, तुम्ही वाट कसली बघताय? या मेळाव्याचे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहे. अनेक वधूवरांनी आपली नाव नोंदणी या मेळाव्यासाठी केलेली आहे. त्यामुळे तुम्हीही या मेळाव्यासाठी आपले नाव जरूर नोंदवा. त्यासाठी मंडळाच्या संघ कार्यालयाला भेट द्या. या कार्यालयाचा पत्ता आहे कुणबी समाजोन्नती संघ, मुंबई, कुणबी ज्ञातीगृह, Waghe hall, Saint Xavier street, Parel, Mumbai 12.
मंडळाच्या संघ कार्यालयात सोमवार व गुरुवार या दिवशी संध्याकाळी 6 ते 8 या वेळेत आपण नावनोंदणी करू शकता. जर काही कारणांनी या वेळेत मंडळाच्या संघ कार्यालयाला भेट देणं आपल्याला शक्य झाले नाही तर अन्य वेळी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण जरूर संपर्क साधा. या मेळाव्यासंदर्भात जर आपल्याला काही प्रश्न असतील, आपल्याला काही जाणून घ्यायचे असेल तरीही स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आपण जरूर संपर्क साधू शकता आणि आयोजकांचे मार्गदर्शन घेऊ शकता. या मेळाव्याला जाताना आपल्याबरोबर काय न्यायचे हा प्रश्न तुम्हाला जरूर पडला असेल. या मेळाव्याला जाताना आपला बायोडेटा त्याचबरोबर लेटेस्ट अपडेटेड फोटोज तुम्ही जरूर घेऊन जा. बायोडेटा तसेच फोटोच्या अनेक प्रतीही आपल्याजवळ ठेवा, जेणेकरून या मेळाव्यात एखादं स्थळ तुम्हाला पसंत पडलं तर त्यांना तुम्ही तुमचा बायोडेटा आणि फोटो देऊ शकता. 7 Rounds Infotainment या यूट्यूब चॅनेलवर प्रसिद्ध केले जाणारे व्हिडिओज जर तुम्हाला तुमच्या व्हॉट्सॲपवर हवे असतील तर आमचे व्हॉट्सॲप चॅनेल 7 Rounds Infotainment तुम्ही जरूर फॉलो करू शकता. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती जरूर क्लिक करा. मग कुणबी समाजातील वधूवरांनो, तुम्ही वाट कसली बघताय? जास्तीत जास्त संख्येने या वधूवर मेळाव्यात आपली उपस्थिती दर्शवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त कुणबी लोकांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांना या वधूवर मेळाव्याचा लाभ घेता येईल. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच विवाह संदर्भातील महत्त्वाचे विषय घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.